आता घरात छोटीशी बड्डे पार्टी असो किंवा हळदी कुंकू, त्यावेळेस खूप घाई गडबड होते, तर अशा वेळेस अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हा ढोकळा केला ना तर अजिबात गडबड होणार नाही. आणि हा ढोकळा सकाळी करून ठेवला ना तर संध्याकाळपर्यंत खाताना घास देखील महत्त्वाचा लागत नाही. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हा इडली ढोकळा तयार होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा करा किंवा कधी देखील अजिबात हा ढोकळा फसणार देखील नाही, ह्याची तुम्हाला मी खात्री देते. ह्या मऊ लुसलुशीत ढोकळ्याबरोबर आज आपण दिवसभर छान हिरवीगार राहणारी चटणी देखील पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी सोपी तर आहेच. आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे जरा तरी रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका मोठ्या बाउलमध्ये मी तीन टेबलस्पून साखर घालून घेते. ढोकळा करताना सर्व साहित्याचं प्रमाण हे परफेक्ट घेणं अत्यंत आवश्यक आहे. थोडंसं प्रमाण इकडे तिकडे झालं ना ढोकळा हा फसू शकतो. तीन टेबलस्पून साखर घेतल्यानंतर त्यामध्ये एक टी एस पी आपण लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घालून घेणार आहोत. हे सायट्रिक ॲसिड कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे मिळालं जातं. हे लिंबू सत्व देखील आंबट असतं, त्यामुळे अगदी प्रमाणात घालणं अत्यंत आवश्यक आहे. आता त्यामध्ये दीड टी एस पी आपण मीठ घालूयात. मीठ हे चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चिमटभर हिंग आणि साधारणपणे आपण त्यामध्ये एक इंच आलं किसून घालणार आहोत. आल्याबरोबरच तुम्ही ह्या ठिकाणी थोडीशी मिरची बारीक चिरून टाकली किंवा किसून घातली तरीही चालेल. आता त्यामध्ये एक कप पाणी घालूयात. पाणी अजिबात गरम किंवा कोमट करण्याची आवश्यकता नाही, जे रेग्युलर पाणी आहे ना तेच घालून घ्यावं. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. रिफाईंड तेलाच्या ऐवजी ह्या ठिकाणी शेंगदाणा तेल वापरलं तरीही चालेल. आता सर्व लिक्विड जिन्नस त्यामध्ये घालून घेतल्यानंतर तीन ते चार मिनटं आपण मिक्सरच्या साहाय्याने हे छानपैकी फेटून घेऊयात, जेणेकरून सर्व जिन्नस पाण्यामध्ये विरघळले जातील. ही देखील अत्यंत महत्त्वाची अशी स्टेप आहे. तर ह्या ठिकाणी मी सुरुवातीला एक कप पाणी घातलेले आहे, परंतु आपण गरज लागली तर अजून पुन्हा पाणी वापरणार आहोत. ज्या कपाने पाणी घातलं ना त्याच कपाने दाबून दाबून आपण यामध्ये दोन कप बेसन घालून घेणार आहोत. बेसन घालताना बेसन अजिबात जास्त जाड असू नये, बारीक असं हे बेसन असावं.
आणि बेसन घेताना देखील पोकळ हाताने न भरता छान दाबून दाबून अशा प्रकारे सपाट करून एक कप सुरुवातीला बेसन घालून मिक्सरच्या साहाय्याने एकाच दिशेने आपण हे छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता ढोकळा करताना कधी देखील छान बारीक फाईन असं बेसन घ्यावं, जाडं भरडं बेसन ढोकळ्यासाठी वापरू नयेत. एक कप बेसन पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अजून गच्च भरून दाबून दाबून दुसरा कप देखील आपण बेसनाचा घालून व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी दोन कप बेसनाचा वापर केलेला आहे. दुसरा कप बेसनाचा घातल्यानंतर ह्या ठिकाणी मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे. चिमूटभर हळद घालून घेऊयात. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु जास्त हळद पडली ना तर ढोकळा हा लालसर होऊ शकतो, त्यामुळे हळद ही बेताने टाकणे अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीला एक कप आणि आता पाव कप अशाच प्रमाणे या ठिकाणी आपण सव्वा कप पाणी घेतलेले आहे. ज्या कपाने बेसन घेतलं ना त्याच कपाने पाणी घ्यावं. ढोकळा करीत असताना सर्व साहित्याचं प्रमाण हे मोजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीला जे लिक्विड जिन्नस घेतले ना त्यासोबत हळद घातली ना ढोकळा लालसर होतो, त्यामुळे बेसन घातल्यानंतरच थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यावी. मार्केटमध्ये ढोकळ्यामध्ये फूड कलरचा वापर केला जातो. तर ह्या ठिकाणी पहा बेसनाच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. आता आपण बाउलवरती झाकण ठेवून फक्त दहा मिनिटांसाठी हे भिजायला ठेवूयात. ढोकळ्याचं बॅटर दहा मिनिटं भिजेपर्यंत आपण या ठिकाणी इडली प्लेटला मी तेल लावून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला गॅसवरती इडलीच्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून ते देखील गरम करायला ठेवलेले आहे. तर या ठिकाणी दहा मिनिटे झालेले आहेत आणि एका बाजूला इडली प्लेट आणि इडली भांडे देखील आपले ढोकळा स्टीम करण्यासाठी तयार झालेले आहे. आता दहा मिनिटांनंतर लगेच त्यामध्ये वन टी एस पी खाण्याचा सोडा आणि हाफ टी एस पी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. सोडा टाकल्यानंतर अजिबात जास्त वेळ हे बॅटर फेटत न बसता बॅटर हलकेसे छान फुलले ना लगेच हे बॅटर इडली प्लेटमध्ये घालून लगेच हा ढोकळा स्टीम करायला ठेवावा. सोडा घातल्यानंतर बॅटर खूप वेळ फेटत आणि असंच खूप वेळ ठेवलं ना तर अजिबात ढोकळा हा फुलत देखील नाही, कडक असा होतो. त्यामुळे सोडा घातल्यानंतर लगेच बॅटर इडली प्लेटमध्ये घालून हा इडली ढोकळा स्टीम करायला ठेवावा. आता इडली प्लेटमध्ये भरताना खूप वरपर्यंत न भरता थोडीशी इडली ढोकळा हा फुलण्यासाठी जागा ठेवावी. सर्व प्लेटमध्ये बॅटर घालून झाल्यानंतर एक एक प्लेट आता आपण इडली भांड्यामध्ये ठेवून घेऊयात. आता मध्यम आचेवरती फक्त पंधरा मिनिटं आपण हा इडली ढोकळा वाफवून घेणार आहोत. नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा या इडली ढोकळ्याला वाफवण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही, लगेच हा इडली ढोकळा वाफवला जातो.
आणि गॅसची आच ही पूर्णपणे मध्यमच असावी, मोठी अजिबात असू नये. ढोकळा एका बाजूला शिजेपर्यंत आपण झटपट असं ढोकळ्यासाठी पाणी तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अर्धा पळी तेल, एक चमचा राई, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, तीन मधून कट दिलेल्या हिरव्या मिरच्या हलक्याशा परतून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण एक कप पाणी घालून घेऊयात. अशा प्रकारे ढोकळ्याचं पाणी केल्यामुळे अजिबात ढोकळा हा खाताना घास लागत नाही. चवीप्रमाणे मीठ आणि पोह्याच्या चमच्याने साधारणपणे त्यामध्ये मी तीन चमचे साखर घालून घेते. थोडासा हिंग घालून मोठ्या आचेवरती ह्या पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून हलकंसं पाणी थंड झालं ना लगेच हे पाणी ढोकळ्यावरती ओतून घ्यावं. गरम असताना अजिबात पाणी ढोकळ्यावरती ओतू नये, नाहीतर ढोकळ्याचा पूर्णपणे गाळ होतो. चला तर झटपट अशी एक चटणी करूयात. त्यासाठी थोडासा पुदिना, अर्धा चमचा जिरे, भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि इडली प्लेटमध्ये घालून थोडंसं बॅटर राहिलेलं होतं ना ते मी दुसऱ्या प्लेटमध्ये घालून अशा प्रकारे हा ढोकळा तयार करून घेतलेला होता. त्यातील थोडासा ढोकळा चटणीमध्ये घालावा, त्यामुळे चटणीला खूप छान दाटसरपणा येतो. एक चमचा दही आणि चवीप्रमाणे मीठ टाकून ह्या ठिकाणी अशा प्रकारे गरजेनुसार पाणी घालून मी ही ढोकळ्यासोबत हिरवीगार अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. आता ढोकळा घालायचा नसेल ना ह्या ठिकाणी तुम्ही चटणीला दाटसरपणा येण्यासाठी थोडीशी शेव किंवा फुटाणे देखील घालू शकता. ह्या ठिकाणी हिरवीगार तर चटणी झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस देखील बंद करून घेते. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथे ढोकळा फुललेला आहे, अजिबात तो लाल देखील झालेला नाही. टूथपिक क्लीन निघाली की समजायचं इथे ढोकळा परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपण इडली प्लेट बाजूला काढून हलकीशी थंड झाल्यानंतर लगेच इडली प्लेटमधून अलगद असे हे इडली ढोकळे काढून घेऊयात. तेल लावल्यामुळे अजिबात हे इडली ढोकळे खाली देखील चिकटत नाही. ह्या ठिकाणी पहा किती spongy असे हा इडली ढोकळा झालेला आहे आणि जाळी पहा किती सुंदर अशी आलेली आहे ना, असं वाटणार देखील नाही हा इडली ढोकळा आपण घरच्या घरी केलेला आहे. आता हळदी कुंकाला हा सर्व करण्यासाठी ढोकळा परफेक्ट असा आहे, त्यामुळे ह्या हळदी कुंकाला नक्की हा इडली ढोकळा करून पहा. तर चला आता आपण हा इडली ढोकळा एका प्लेटमध्ये काढून आता हलकंसं थंड झालेलं आणि सुरुवातीला आपण जे पाणी केलेलं आहे ना ते ह्या इडली ढोकळ्यावरती घालून घेऊयात. हे पाणी घातल्यामुळे इडली ढोकळा अजिबात खाताना घास लागत नाही, छान मऊ लुसलुशीत असा लागतो.
जेवढं मुरेल तेवढं पाणी ह्या इडली ढोकळ्यावरती घालून घ्यावं. पाणी घालून झाल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तुम्हाला आवडत असेल ना तर ह्यावरती थोडंसं खवलेलं ओलं खोबरं घातलं तरीही चालेल. मी ढोकळ्यावरती या ठिकाणी थोडीशी बारीक झिरो नंबरची शेव घालून घेणार आहे. तर तुम्ही देखील हा इडली ढोकळा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.